नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डब्यासाठी मेथीची शेंगदाण्याचा कूट घालून भाजी. तर आता मी तुम्हाला मेथीच्या भाजीसाठी जे लागणार आहे आपल्याला साहित्य ते सांगते. इथं घेतली मी मेथीची भाजी, धुवून मस्त चार पाच वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तेल, लसूण, मिरची, कांदा, आपण कांदा टाकणार आहोत भाजी. इथं जिरं, मीठ, हिरवा वाटाणा घेतला थोडासा आपण आणि शेंगदाण्याचा कूट. आता गॅस चालू करते, कढई ठेवूया. भाजी डब्यासाठी खास करते. सकाळचे आता आठ वाजलेत, डबा द्यायचा आहे मला माझ्या मुलाला, त्यामुळे भाजी मी अशा पद्धतीने करते. लसूण टाकून घेऊया, लाल परतून घ्यायचा. आता जिरं टाकून घेते. आपल्या आवडीनुसार मिरच्या टाका, तिखट लागतंय तिखट जास्त टाका, कमी टाका. आणि हा कांदा, कांदा टाकल्यावर मेथीची भाजी खूप छान लागते, तुम्ही टाकून बघा. अशा पद्धतीने मस्त आपल्याला लाल परतून घ्यायचे सगळं. आपला कांदा लाल झाला, त्यात आपण हा वाटाणा टाकून घेतलेला आहे, त्यात मस्त असा परतून घ्यायचा हा वाटाणा. हं थोडंसं आपण ह्याच्यात अगदी थोडं पहिलं मीठ टाकतोय, म्हणजे जे करून वाटाण्याला आपला टेस्ट लागेल. घेतलेली मेथी ही टाकून घेऊया आपण छान अशी टाकून घेऊ चवीनुसार आपल्या. आपण मुगाची डाळ वगैरे नेहमीच टाकतो, पण जरा ही जरा वेगळी पद्धत. आता आपण झाकण टाकून घेऊ, पाच मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया आपण.
Open the notification time. You can tap and hold the action button to listen to the
आता आपण ह्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेतोय. जरा भाजी शिजत आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पाच मिनिटं झाकण टाकूया आपण. तर पण झाकण काढते, भाजी झालेली आहे आपली मस्त. बघा, आता मी काढून घेते मस्त.
तर अशा पद्धतीने ही मेथीची भाजी मी वाटाणा, शेंगदाणे आणि कांदा टाकून तयार केलेली आहे डब्यासाठी. तुम्ही पण करून बघा, डब्यासाठी खूप छान लागते. धन्यवाद.